बाबा काय सांगाल तुम्ही न्यायालयात गेलता निकाल या ठिकाणी तीन तारखेला घेऊ नये म्हणून त्याबाबत काय झालं काल नागपूर हायकोर्टने फार योग्य निकाल दिलेला आहे त्याच कारण म्हणजे त्यांनी इलेक्शन कमिशननी असा निर्णय घेतला होता की काही नगरपालिकांचे इलेक्शन आणि रिझल्ट येत्या म्हणजे आज आणि काल आणि चार तारखेला ते हे करणार होते आणि बाकीच्या निवडणुका बाकीच्या नगरपालिकांच्या निवडणुकांचे रिझल्ट वीस आणि एकवीस तारखेला घेण्यात येणार होते त्याच्यामुळे वीस आणि एकवीस तारखेच्या ज्या निवडणुका आणि त्याच्या रिझल्ट असतील त्याच्यावर काही नेगेटिव्ह नेतर दुसऱ्या प्रकारे इफेक्ट न होऊ म्हणून नागपूर हाय हायकोर्टाने फार उत्तम निकाल दिलेला आहे त्याचप्रकारे आम्ही देखील कोल्हापूर हायकोर्टात एक याचिका दाखल केली होती त्या याचिकेमधनं सुद्धा खऱ्या अर्थाने त्या याचिकेला याचिका बेसिकली इन्फ्रक्च्युअर झाली कारण नागपूरच्या हायकोर्टाने जो निकाल दिला तोच आमच्यावर सुद्धा बंधनकारक राहील त्याच्यामुळे आम्ही कुठेही कसल्याही प्रकारे अनफेअर इलेक्शन खेळण्याचा गैरप्रकार होऊन देणार नाही ह्याच्याबद्दल आम्ही सावधानी घेत हो, आहोत आणि अशीच पुढे घेत राह नमस्कार प्रचारात तुमचा सुरू आहे जोरदार प्रतिसाद मिळत आहे त्याबद्दल काय सांगाल प्रचार फार चांगला आणि उत्तमपणे चालू आहे पॉझिटिव्ह रि सुद्धा अपेक्षित आहे लोकांकडनं एक बदल हवा आहे लोकांना आता त्यांचीच लाईन मा मारतो ते म्हणतात आम्ही बदल्याचं राजकारण करत नाही आम्हाला बदलाव बदलावाचं राजकारण करायचं आहे आता मी असं म्हणतो लोकांनाच बदल हवा आहे है। लोकांना ह्यांच्याकडनं ह्यांच्या गुंडगिरी आणि ह्यांच्या दहशतीपासून एक बदल हवा आहे त्याच्यामुळे आम्ही खरी लढाई लढत आहोत आणि त्याच्यामुळे आम्हाला एक फार चांगला रिस्पॉन्स लोकांकडनं येत आहे आमची अपेक्षा आहे की येत्या निवडणुकीत आम्हाला फुल यश मिळेल